लाखो भाविकांना लागलेली आस श्री मंगळ जन्मोत्सव महासोहळ्याच्या निमित्ताने दोन सप्टेंबर रोजी पूर्णत्वास आली. गेल्या एकोणतीस व एकतीस ऑगस्टच्या महाभौमयाग व नवकुंडी महाविशेष शांती यागानंतर मंगळवारी श्री मंगळदेवाचा जन्मोत्सव सुमारे लाखभर भाविकांनी याची देही याची डोळा अनुभवला. जन्मोत्सव सोहळ्याला केंद्रीय युवक कल्याण व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसे यांची विशेष उपस्थिती लाभली. मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे दरवर्षी मंगळदेवाचा जन्मोत्सव साजरा होतो. मात्र यंदाचे दोन हजार पंचवीस हे वर्ष मंगळाच्या प्रभावाचे व कृपेचे असल्याने जन्मोत्सव महासोहळा भव्य दिव्य स्वरूपात साजरा करण्याचा मानस संस्थान व्यक्त केला होता. त्यातून एकोणतीस व एकतीस ऑगस्ट रोजी महाभौमयाग, कलशारोहण व नवकुंडी विशेष शांतीयाग पार पडला. तर दोन सप्टेंबर रोजी परंपरेनुसार पहाटे चार ते सात वाजण्याच्या दरम्यान श्री मंगळ जन्मोत्सवावेळी विविध क्षेत्रांतील संजय महाले, डॉक्टर अभय गुजराथी, राजेंद्र भांबरे, विजय वाघ, प्रशांत रामलिंगे, हिना ठाकरे, माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील, विशाल गुप्ता, विष्णू शर्मा, विरेन यादव आणि तिलोकचंद कोतवाल या अकरा दाम्पत्यांकडून श्री मंगळ महाविशेष अभिषेक, श्री पंचामृत महाभिषेक, नूतन ध्वजारोहण, छप्पन्न भोगार्पण करण्यात आले. मंगळदेवाचा जन्मसोहळा पार पडल्यानंतर हजारो भाविकांच्या उपस्थितीत महाआरती झाली. दरम्यान केंद्रीय राज्यमंत्री रक्षा खडसे यांच्या हस्ते संस्थेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्या कार्यालयासह हिरकणी कक्षाचे उद्घाटन करण्यात आले. या प्रसंगी जळगावच्या खासदार स्मिता वाघ, भारतीय जनता पक्ष युवा मोर्चाच्या उपाध्यक्षा भैरवी वाघ पलांडे, महिला आघाडीच्या धुळे जिल्हाध्यक्षा धरती देवरे, माजी जिल्हा परिषद सदस्या जयश्री पाटील, अमळनेरचे माजी नगराध्यक्ष सुभाष चौधरी, तिलोत्तमा पाटील आदी उपस्थित होते. महासोहळ्याचे मुहूर्त साधत अनेकांनी दर्शनासह अभिषेक व हवनात्मक शांती अतिशय श्रद्धेने केले. याच वेळेस शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांची पत्नी अनिता भुसे, मुलगा आविष्कार भुसे, सून लतिशा भुसे, छत्रपती संभाजीनगरचे वस्तू व सेवा कर जीएसटी सह आयुक्त अभिजित राऊत, चाळीसगाव उपविभागाच्या अप्पर पोलीस अधीक्षक कविता नेरकर, डीवायएसपी विनायक कोते, पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम, जळगाव जिल्हा शिवसेनेचे उपनेते गुलाबराव वाघ, धुळ्याचे माजी महापौर तथा नगरसेवक चंद्रकांत सोनार, ज्येष्ठ निवेदक, लेखक, वक्ते जगदीश देवपूरकर यांनी तसेच भाजप, काँग्रेस, शिवसेना, राष्ट्रवादीचे पदाधिकारी यांनी मंगळग्रह देवाचे दर्शन घेतले. यावेळी मंगळग्रह सेवा संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर दिगंबर महाले व विश्वस्त मंडळ, मंगल सेवेकरी, मंगल परिवार, विविध सेवाभावी संस्था संघटना, अनिरुद्ध बापूंचे स्वयंसेवक तथा अनुयायी, विविध महिला मंडळे, Khatu Shyam group Amalner, Rotary Lions Club, police Patil संघटना आदींसह मंदिराचे सेवेकरी यांनी यशस्वीतेसाठी सहकार्य केले.
अमळनेर मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे सुरू असलेल्या मंगळग्रह देवाचा जन्मोत्सव सोहळ्यासाठी जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन यांनी हजेरी लावत श्री मंगळग्रह देवतेचा आशीर्वाद घेतला. या महासोहळ्याच्या माध्यमातून श्री मंगळग्रह मंदिराचे नाव त्यासोबतच अमळनेर नगरी व खानदेशचे नाव साता समुद्रापार पोहोचवल्याशिवाय राहणार नाही, असे भावोद्गार महासोहळ्याच्या अंतिम नियोजनाच्या बैठकीत जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक जैन यांनी काढले. अमळनेर तालुक्यात तेवीस व चोवीस ऑगस्ट दरम्यान झालेल्या मुसळधार पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे करून बाधितांना तात्काळ मदत मिळावी यासाठी अमळनेर तालुका काँग्रेस कमिटीतर्फे तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले. तेवीस व चोवीस ऑगस्ट दरम्यान अमळनेर तालुक्यात झालेल्या मुसळधार पावसाने संपूर्ण तालुक्याचे जनजीवन विस्कळीत झाले होते. तसेच मूग, उडीद, कापूस इत्यादी खरीप पिकांचे मोठे नुकसान झाले. त्यामुळे उत्पादनात ऐंशी टक्केपेक्षा जास्त घट होऊन शेतकऱ्यांचे नुकसान झाले आहे. पावसात तालुक्यातील शेतातील पिके, पाणंद रस्ते वाहून गेले तर घरांची पडझड झाल्याने संसार उघड्यावर आला आहे. शेतकऱ्यांसह ज्यांची घरांची पडझड झाली आहे अशा सर्व नुकसानीचे त्वरित पंचनामे करावेत व शासन दरबारी अहवाल पाठवून तात्काळ अमळनेर तालुक्यातील जनतेसाठी मदत मिळावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार, तालुकाध्यक्ष भागवत सूर्यवंशी, गजेंद्र साळुंखे, मनोज पाटील, संदीप घोरपडे, लोटन चौधरी, सुलोचना वाघ, गोकुळ बोरसे यांसह इतर मान्यवर उपस्थित होते. वोट चोर के खिलाफ मैं राहुल गांधी के साथ हूँ अशी स्वाक्षरी मोहीम काँग्रेसतर्फे अमळनेर तहसील कार्यालयाबाहेर राबविण्यात आली. यावेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष प्रदीप पवार यांच्यासह तालुका व शहर काँग्रेसचे पदाधिकारी उपस्थित होते. बांधकामासाठी खोदलेल्या मोठ्या खड्ड्यात पडलेल्या मोकाट बैलाची अग्निशमन दलाने सुटका केली आहे. शहरातील धुळे रोडलगत असलेल्या विद्यानगर भागात इमारतीचे मोठे बांधकाम सुरू आहे. बांधकामासाठी खोदलेल्या मोठ्या खड्ड्यात पावसाचे पाणी साचले होते. त्यामुळे बांधकाम काही दिवसांपासून बंद आहे. दोन रोजी एक मोकाट फिरणारा बैल त्यात पडला आणि अडकून पडला. बराच वेळ बाहेर पडण्याचा प्रयत्न करून देखील बैलाला बाहेर निघता आले नाही. संजय पाटील यांनी अग्निशमन दलाला कळवले. त्यावरून मुख्याधिकारी तुषार नेरकर यांनी तातडीने पथकाला घटनास्थळी पाठवले. यासाठी अग्निशमन दलाचे अधिकारी कर्मचारी यांचे सहकार्य लाभले. दरम्यान अग्निशमन दल प्रमुख गणेश गढरी, दिनेश बिऱ्हाडे, फारुख शेख, जाफर पठाण, आकाश संदानशिव, लखन कंखरे यांनी बैलाला बाहेर काढून सुटका केली.
अमळनेर शहरातील प्रताप महाविद्यालयाच्या अर्थशास्त्र व राज्यशास्त्र विभागातील तीन विद्यार्थ्यांनी सेट परीक्षेत यश मिळवले आहे. अर्थशास्त्र विभागातील विद्यार्थी लेहऱ्या भिका पावरा याने अर्थशास्त्र विषयातून तर निर्भय धनंजय सोनार, जयेश संजय सोनार यांनी राज्यशास्त्र विभागातून सेट परीक्षा उत्तीर्ण केली आहे. या विद्यार्थ्यांच्या यशामागे सी सी एम सी विभागाचेही मोलाचे योगदान आहे. या तिन्ही विद्यार्थ्यांचे प्राचार्य doctor Arun Jain, C C M C विभाग प्रमुख डॉक्टर विजय तुंटे, डॉक्टर धीरज वैष्णव यांच्यासह प्राध्यापकांनी अभिनंदन केले. अमळनेर शहरातील राजे संभाजी गणेशोत्सव मंडळाने यंदा गणेशोत्सवात सजीव देखावा साकारला आहे. पेहलगाम हल्ल्यावर आधारित नाटिका मंडळाकडून सादर करण्यात येत आहे. नाटिका पाहण्यासाठी शहरातील गणेश भक्त मोठी गर्दी करीत आहेत. गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष ब्रिजलाल पाटील, उपाध्यक्ष रुणाल पाटील व मंडळाचे सर्व पदाधिकारी यासाठी मेहनत घेत आहेत.
और कुछ लगा तो बताना. हाँ हाँ जी. कितना अच्छा
काफिर दिल पर होगा और दर्द रूह तक पहुंचेगी. प्लान तैयार है. हिंदुस्तान अपनी उल्टी गिनती शुरू कर दे.
लेकिन जनाब, यहाँ इन काफिरों में तो हमारे भी कुछ भाई होंगे.
<laughs> उसका भी इलाज है हमारे पास. कलमा पढ़ के बता.
बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. वहदहू ला शरीक. भाईजान, खुदा का खौफ करो, ये मेरा दोस्त है, इसे छोड़ दो.
ये काफिर है, इनके साथ ऐसा ही होगा.
काफिर कहाँ है? बोल. भाईजान, वो हमारे मेहमान है, खुदा का खौफ कीजिए.
मुझे क्यों छोड़ा? हाँ? मुझे भी मार दो. हाँ? उठिए ना, उठिए ना.
जाकर कह देना अपने वजीर आजम को, कश्मीर हमारा था, हमारा है और हमारा ही रहेगा. इस कहानी से तुम्हारी रूह भी कांप उठेगी.
अमळनेर तालुक्यातील जवखेडे येथील एकता मित्र मंडळ तसेच समस्त ग्रामस्थ यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या शिबिरात एकूण पन्नास बाटल्या रक्त संकलित करण्यात आले. संकलित झालेले रक्त जीवनश्री रक्तपेढी केंद्र यांना सुपूर्द करण्यात आले. गणेशाचे आगमन झाल्यानंतर घरोघरी महालक्ष्मी उत्सव साजरा केला जातो. अमळनेर शहरातील स्वामी समर्थ मंदिराच्या मागे नवे देशमुख नगर भागातील रहिवासी भटू दिलीप पाठक यांच्या घरी गौराईची स्थापना केली असून सुंदर अशी गौरी सजावट पाहण्यासाठी गर्दी होते आहे. अमळनेर शहर व तालुक्यात खेड्यापाड्यात कुटुंबासमवेत हा उत्सव साजरा करण्याची परंपरा आजही जपली जात आहे. अमळनेर नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक पाचच्या पुनर्रचनेस जापान जीन येथील रहिवासी अजहर अली शौकत अली आणि इतरांनी हरकत घेतली आहे. जापान जीन हा परिसर पूर्वी प्रभाग क्रमांक पाचमध्ये होता. नव्या प्रभाग रचनेनुसार हा भाग प्रभाग क्रमांक दोन मध्ये टाकण्यात आलेला आहे. नैसर्गिक न्याय तत्वाच्या विरोधात प्रभाग रचना केल्याने हरकत घेण्यात आली आहे. निवेदन देताना सय्यद नबी, इकबाल कुरेशी, सलीम पठाण, फिरोज पठाण, आसिफ अली, ॲडव्होकेट जुनेद शेख उपस्थित होते.